सकाळी सकाळी आमच्या मेंढ्या सोडून दिलेले आहेत. आता पाहू शकता तुम्ही, पाहू सकाळी सकाळी करू राहिले. 6 वाजता 7 वाजता मेंढ्या सोडलेले. Welcome to my new blog. मला समाजाच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आमची स्वतःची लाईफ दाखवणार आहे. तर प्लीज माझ्या व्हिडिओ मध्ये पुरं राहा. आता तुम्ही पाहू शकता आम्ही इथं काम करू राहिले. काम करून लगेच आता मेंढ्या सोडायच्या बाकी आहेत. मेंढ्या सकाळी सकाळी सोडल्या आहेत. आता आहे ना, आता फक्त 12 वाजेपर्यंत आम्ही आता 8:30 वाजेपर्यंत सगळे कांदे भरून टाकले. मग अशी तुम्हाला दाखवले होतं का कांदे कसं किती जण भरतो आम्ही. 4-5 जणांनी इथले कांदे, मतलब 200 कॅरेट असते नाही. पण चाललोय आता जेवण करायला. आता जेवण करतोय आम्ही. आम्ही आता जेवण करायला बसलोय. वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकर आहे. हे पाहून घ्या, जेवण करून राहिले. आता आमच्या मेंढ्या सुटून आलेल्या आहेत. पाहू शकता इथे मेंढ्या चरू राहिल्या. बघू शकता मित्रांनो, हा माझा पासारे आहे. हा माझा पासारे मेंढ्या वाळवतो. याच्याबद्दल काहीतरी 2-3 कमेंट करून द्या मित्रांनो, चांगल्या चांगल्या प्लीज. आता आमचे मेंढ्या चाललेल्या आहेत पाण्यावर, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता मित्रांनो, आता मेंढ्या आपल्या मेंढ्या पाण्यावर आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण की कसं आहे आपल्या व्हिडिओची बराबर क्वालिटी नाही आहे, पण जसं जसं पुढं जाऊ ना आपण तशी तशी क्वालिटी चांगली बनेल आपल्या व्हिडिओची. कारण कसं आहे, आपल्याला जास्त सपोर्ट नाही आहे. तुम्ही जिथं सपोर्ट करसाल तिथलं भारी व्हिडिओ बनेल आपला. पाण्यावरून आले आता इकडं धरणाच्या भराने राहिले आता. मग जे म्हणतीच ना नाशिकला भारी राहतं भाऊ, नाशिकला चारायला जावं. त्यांनी पाहून घ्या कशा मेंढ्या फिरावं लागतात दिनभर. संध्याकाळी एक कोपरा चारणा पडतो. पा आता घरी पातीवर चाललेले आहेत मेंढर. बघा आता आमच्या मेंढ्या पातीवर पोचलेले आहेत, बघू शकता तुम्ही. बघा आता मेंढ्या फुगून गेलेल्या आहेत बघा. आता वाड्यामध्ये घालायचे, बघून घ्या, संध्याकाळ झालेली. मित्रांनो आज होळी चेटली आमच्या कोकरीकडं पाजून आम्ही होळी चेटावली आता. आता तुमची होळी चेटल्यास मग कमेंटमध्ये सांगा. आज होळीच्या दिवशी आपला ब्लॉग शूट केलेला आहे. या ब्लॉगला तुम्हाला पसंत आला तरी लाईक करा, नाही पसंत आला तरी लाईक करा, सबस्क्राईब पण करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता चाललो आम्ही पुरणपोळी खायला. बाय आता.